आज आपण पारंपरिक पद्धतीने भरपूर लेयर सुटलेली खमंग, चटपटीत आणि कुरकुरीत अळूवडी कशी बनवायची ते पाहतोय. बऱ्याच वेळेला काय होतं, अळूवडी खाताना घशामध्ये खवखवते, त्यासाठी कोणती काळजी घ्यायची किंवा अळूवडी तळल्यानंतर लगेचच ती मऊ पडते किंवा खूप तेलकट होते, यासाठी काय करायचं हे मी आज इथं या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. सुरुवातीला इथं एका वाटीमध्ये मी लिंबाच्या आकाराएवढी चिंच घेतली. यामध्ये पाणी घालून प्रथम ही चांगली स्वच्छ धुवायची आणि त्यामध्ये पाणी घालून ही पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायची. चिंच का घालायची याचं कारण मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यापूर्वी इथं मी बघा ही वड्यांची पाने स्वच्छ अशी धुवून घेत चांगली पुसून घेतलेली आहेत. वडीसाठी पाने निवडताना ती डार्क हिरव्या रंगाची आणि त्याच्या पाठीमागच्या शिरासुद्धा थोड्याशा काळपट असाव्यात अशी घ्यायची आणि त्याचे देठसुद्धा बघा असे काळपटच असतात. हलक्या फिक्क्या रंगाची पाने जी असतात ना ती भाजीची असतात, त्यामुळे डार्क रंगाचीच पाने आपल्याला घ्यायची आहेत. आता या पानांच्या ज्या टणक शिरा असतात ना त्या काढून घ्यायच्या आहेत. शिरा काढल्या की यावर एक लाटणं फिरवायचं म्हणजे वडीचा रोल व्यवस्थित करता येतो, तुटत नाही. पाने छान लवचिक बनतात. सर्व पाने मी याप्रमाणे तयार करून घेतली आणि मीडियम आकाराची दहा पाने इथं मी घेतलेली आहेत. आता त्यासाठीचं बॅटर बनवून घेऊयात. तर इथं पोहे खायचा हा चमचा मी घेतलेला आहे. या चमच्याच्या साहाय्याने इथं मी नऊ चमचे इतकं बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि वडी छान कुरकुरीत व्हावी यासाठी इथं मी तीन चमचे इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालूयात. तर त्यामध्ये इथं मी पाव चमचा हळद, मोठा एक चमचा भरून मीठ घातलेला आहे, एक मोठा चमचा भरून धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. दीड चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जी मगाशी चिंच भिजवून ठेवली होती ना त्याचा संपूर्ण कोळ मी घातलेला आहे. चव बॅलन्स व्हावी त्यासाठी इथं मी दोन चमचे बारीक किसलेला गूळ घातला आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं याचं बॅटर बनवायचं आहे. अळूच्या पानांमध्ये कॅल्शियम ऑक्झिलेटचे स्फटिक आणि रेफॉइड्स नावाचे रसायन असते जे घशामध्ये खवखवण्याचे मुख्य कारण असते. त्यामुळे आपण यामध्ये आंबट वस्तू जसे की चिंच, कोकम वगैरे घातलं ना की हे खवखवण्याचं प्रमाण आहे ना काही प्रमाणात कमी होतं. त्यामुळे हे बॅटर बनवताना एखादी तरी आंबट वस्तू यामध्ये घातलीच पाहिजे. तर बॅटर बघा खूप जास्त घट्ट बनवायचं नाही. खूप जास्त घट्ट बनवलं की याच्या पानांवरती लेअर ना खूप जाड येते आणि त्यामुळे तळल्यानंतर वडी आप पटकन अशी मऊसूत पडते. आणि बॅटर जर खूप पातळ झालं तर पानांच्या बाहेर येतं. त्यामुळे इथं बॅटर बघा याप्रमाणेच बनवून घ्यायचं आहे. खूप घट्ट बॅटर नसावं किंवा खूप सैलसरही बॅटर नसावं.
याप्रमाणे हे बॅटर आता बनवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात. तर अळूचा रोल बनवताना जे डार्क रंगाचं पान असतं ना ते आपल्याला खाली घ्यायचं आणि फिक्का म्हणजे पाठीमागचा जो भाग असतो तो वरती करायचा आणि याच्यावर आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. बॅटर खूप अशी जाड थर लावायचा नाही, अगदी पातळसर थर लावायचा. एका पानावरती बॅटर पसरवून झालं की खालच्या पानाच्या अपोजिट साईडला हे दुसरं पान पालथं घालायचं आणि त्याच्यावर सुद्धा बॅटर लावून घ्यायचं. अशाप्रमाणे चार ते पाच पानावर हे बॅटर लावून घ्यायचं. म्हणजे कसं, म्हणजे अळूवडीच्या रोलला ना भरपूर असे पदर सुटले जातात. तुम्ही जेवढे लेअर लावणार ना तेवढे छान असे या वड या रोलला पदरसुद्धा छान सुटतील. तर मी बघा पाच पानाची लेअर इथं लावून घेतलेली आहे. आता आपण याचा रोल बनवून घेऊया. तर रोल बनवताना चांगला घट्टसर असा रोल दाबून बनवायचा आहे. रोल बनवून झाला की दोन्ही साईडला थोडं थोडं बेसनचं बॅटर लावून घ्यायचं. छान असा अळूचा रोल तयार झालेला आहे. आता याला तेल लावून घेतलेल्या स्टीमरच्या प्लेटवरती मी ठेवलेला आहे. दुसरा रोलसुद्धा मी याचप्रमाणे बनवून घेतलेला आहे. आता इथं बघा कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता याच्यावर हे बनवून घेतलेले रोल ठेवायचे आणि झाकण लावून मीडियम गॅसवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे. पंधरा ते वीस मिनिटांनी चेक करून बघूया. एखादी स्टिक, चाकू किंवा चमचा घेऊन त्याच्यामध्ये रोवून बघायचा. चमचा अगदी क्लीन आलेला आहे, याचा अर्थ आपला वडीचा रोल छान असा शिजलेला आहे. आता हा रोल खाली काढून पूर्णतः थंड करून घ्यायचा. तर थंड करताना असा एखाद्या जाळीवर ठेवायचा, म्हणजे याला पाणी सुटणार नाही. आता हे थंड झालेले रोल आपण कट करून घेऊया. तर पाहू शकताय किती छान असा रोल कट होतोय आणि याच्या लेअरसुद्धा पाहू शकताय काय छान आलेले आहेत. आता ह्या वड्या आपण तळून घेऊयात. तर इथं मी तेल गरम केलेलं आहे, याच्यामध्ये एक एक वडी सोडून घ्यायची आणि वडी मीडियम गॅसवर चांगली खमंग अशी तळून घ्यायची आहे. वडी चांगली गोल्डन कलरवर तळून झाली की आता आपण याला काढून घेऊयात. तर झाऱ्याच्या मदतीने आपल्याला संपूर्ण तेल असं निथळवून घ्यायचं आहे. सगळं तेल निथळवून झालं की मग याला एखाद्या टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निघून जाईल. बाकी सर्व वड्यासुद्धा आपण याचप्रमाणे तळून घेणार आहोत. तर भरपूर पदर सुटलेली छान कुरकुरीत अशी ही वडी तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.